श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. नमस्कार, स्वागत आहे आपलं ANIKA BHAKTI YouTube चॅनलमध्ये. आज आपण ऐकणार आहोत सोमवारची शिवमुठीची कहाणी. ही ऐकल्याने घरात सुखसमृद्धी नांदते आणि महादेव प्रसन्न होतात. सोमवारची शिवमुठीची कहाणी ऐका. एक आटपाट नगर होतं. तिथे एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या व एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडतीला जेवायला उष्ट, नेसायला जाडं भरडं, राहावयास गुरांचं बेट दिलं, गुराख्यांचं काम दिलं. पुढं श्रावण महिना आला. पहिल्या सोमवारी ही रानात गेली. तेथे नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, तुम्ही कुठे जाता? महादेवाच्या मंदिरात जातो, शिवमूठ वाहतो. यानं काय होतं? पतीची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्यापासून सुखसमाधान मिळतं. तीही त्यांच्याबरोबर मंदिरात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. काय तुम्ही कोणता वसा वसता? आम्ही शिवमुठीचा वसा वसतो. त्या वशाला काय करावं? थोडे तांदूळ घ्यावेत, शिवराई, सुपारी, गंधफूल, 2 बेलाची पानं घेऊन महादेवाची मनोभावे पूजा करावी. हातात तांदूळ घ्यावेत आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासरच्या सर्व माणसांना आवडती कर असं म्हणून तांदूळ वाहावे. दिवसा झोपू नये, उष्टमाष्ट खाऊ नये, संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उपवास निभवला नाही तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करून देवाला बेल वाहावं आणि न बोलता जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवमुठीसाठी घेत जावेत. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली. सारा दिवस उपवास केला. जावानंदानी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली. दिवसभर ओम नमः शिवायचा जप केला आणि दूध पिऊन झोपी गेली. दुसऱ्या सोमवारी नावडतीनं घरातून सर्व सामान घेतलं. रानात जाऊन नागकन्येबरोबर मोठ्या भक्तिभावानं पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्यांना, धीराभावांना, ननंद जावांना, माझ्या पतीला मी नावडती आहे ती आवडती कर रे देवा असं म्हणून तीळ वाहिले. दिवसभर उपवास केला. रात्री दूध पिऊन झोपी गेली. सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठं आहे? नावडतीने उत्तर दिलं, माझा देव फार लांब आहे, मार्ग काटाकुट्यांचा कठीण आहे, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. तिसऱ्या सोमवारी पूजेचं सामान घेऊन ती देवपूजेला निघाली. तेव्हा तिच्या मागोमाग घरातील सर्व माणसं निघाली. नावडते तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रानातून जाताना काहीच त्रास झाला नाही, कारण तिला रोजची सवय होती. पण इतरांना काटेकुटे लागले. नावडती आजपर्यंत कशी येत असेल याची त्यांना जाणीव झाली. तिची दया आली. नावडतीला चिंता पडली. तिनं देवाचा धावा केला. अंतःकरणापासून प्रार्थना केली.
नागकन्या देवकन्या ह्या सर्व वर्तमान देऊळ सोन्याचं झालं. रत्नजडित खांब झाले. हंड्या डोलू लागल्या. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडतीनं नेहमीप्रमाणे भक्तिभावाने पूजा केली. मनोभावे प्रार्थना केली व मूग शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर त्याचं प्रेम वाढलं. तिला दागिने दिले. राजा खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. पागोटं घेण्यासाठी राजा देवळाकडे गेला. तिथे एक लहान देऊळ, एक पिंड, आपण केलेली पूजा, खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्याने सुनेला विचारलं, हे कसं झालं? माझा गरिबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणलं. शिवमुठीचा वसा वसला म्हणून ती नावडतीची आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होई साठा उताराची कहाणी पाचा उतरी सुफर संपूर्ण. ओम नमः शिवाय.